जय हिंद मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Police Bharti संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट. तर ती जी काही अपडेट आलेली ती अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. Police Bharti वयोमर्यादामध्ये या ठिकाणी विद्यार्थ्यांना सूट, संधी आणि अजून पंधरा दिवसांची मुदत वाढबाबत अपडेट काय मित्रांनो, तर लक्षात घ्या मित्रांनो, पंधरा दिवस ऑलरेडी मुदत वाढवून देण्यात आलेली आहे. वयोमर्यादा बारा तारखेचा निर्णय आणि त्याच्यानंतर अजून पंधरा दिवसांची मुदत वाढ अपडेट काय आलेली समोर, तर डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर हा व्हिडिओ प्रत्येक विद्यार्थ्यासाठी महत्त्वाचा आहे, ज्या विद्यार्थ्याने पोलीस भरतीचा फॉर्म भरलेला आहे आणि जो भरणार आहे आणि जो तयारी करतोय, त्यामुळे न स्किप करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा. Police Bharti संदर्भात समोरच्या येणाऱ्या सर्व अपडेटी तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो बघा, जी काही महत्त्वाची अपडेट आहे तर ती अपडेट म्हणजे सर्वप्रथम लक्षात घ्या अशी आहे की Police Bharti अर्ज भरायला सुरुवात मित्रांनो होऊन भरपूर दिवस झाले, बरोबर, ठीक आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार वयोमर्यादा वाढवून देण्यात आली. त्याच्यानंतर ज्यांची वयोमर्यादा संपलेली होती तर ह्या गोष्टींचा मित्रांनो याच्या संदर्भात तुम्हाला माहिती आहे की पुण्यामध्ये आंदोलन सुरू आहे. विद्यार्थ्यांची मागणी आहे शासनाला की ज्या पद्धतीने तुम्ही आश्वासन दिलं होतं की ज्यांची वयोमर्यादा संपलेली त्यांना एक संधी भेटेल, तर अजूनपर्यंत तो निर्णय झालेला नाही आहे. आणि आजची तारीख आहे मित्रांनो अकरा ते बारा आणि महत्त्वाचं म्हणजे अजून पंधरा तारखेपर्यंत मित्रांनो Police Bharti अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे. तर वयोमर्यादा विद्यार्थ्यांना वाढून भेटली नाही. त्याच्यामध्ये मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे कोणी पुण्याला आंदोलन करतंय, कोणी निवेदन पाठवतोय, कोणी काही करतंय. आता मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की कोर्टामध्ये केस पण दाखल करण्यात आलेली होती, हे सगळ्यांना माहिती आहे. केस दाखल केली तर त्या को केसवरती मित्रांनो बारा एप्रिल रोजी निर्णय होणार आहे आणि मित्रांनो तो निर्णय झाला की त्याच्यानंतर मग समजेल की वयोमर्यादा वाढून द्यायची किंवा नाही द्यायची मित्रांनो. मग वयोमर्यादा जर वाढून देण्यात आली मित्रांनो, मग बारा ते पंधरापर्यंत फक्त तीन दिवसांचा कालावधी शिल्लक राहील मित्रांनो, कारण बारा तारीख स्पेशल निर्णय घेण्यामध्ये राहील आणि त्याच्यानंतर समजेल की मग यांना वयोमर्यादामध्ये संधी भेटली किंवा नाही. मग तीन दिवसामध्ये भरपूर विद्यार्थी असे मित्रांनो की त्यांचे फॉर्म भरायचे बाकी आणि त्यांची वय संपलेली आहे. म्हणजे मित्रांनो ज्यांची वय संपलेली आहे त्यांना जर फॉर्म भरण्याची वेळ आली तर त्यांना तो वेळ कालावधी कमी पुरेल मित्रांनो. त्याच्यामुळे मग शासन काय करेल मित्रांनो, लक्षात घ्या. त्याच्यामुळेच मित्रांनो काही विद्यार्थ्यांचा दावा आहे की याच्यामध्ये काय होईल. आता काही विद्यार्थी विचारताय सर असा असा इश्यू आहे, म्हणजे जे काही मी तुम्हाला आता सांगितलं तोच विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे मित्रांनो. मग त्याचं जे काही उत्तर आहे तर मित्रांनो लक्षात घ्या, जर का वयोमर्यादा वाढून देण्यात आली मित्रांनो तर मग तुम्हाला अजून मित्रांनो काही दिवस Police Bharti अर्ज भरण्याची मुदत सुद्धा वाढून मिळू शकते, कारण तीन दिवसाचा कालावधी खूपच कमी मित्रांनो, त्याच्यामध्ये पण ॲडजस्ट होऊ शकतं. परंतु मित्रांनो डायरेक्टली प्रचंड विद्यार्थ्यांनी जर अचानक अर्ज करायला सुरुवात केली तर त्याच्यामुळे सर्व डाऊन होऊन जाईल, जाम होऊन जाईल मित्रांनो. तर याच्यामुळे मित्रांनो अजून जर का वयोमर्यादा संदर्भात कोर्टाने निर्णय दिला तर मित्रांनो तुम्हाला अर्ज भरण्याची मुदतमध्ये वाढ करून भेटेल, लक्षात घ्या.
तर हेच तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो, वाढ जर झाली तर, परंतु अजून निर्णय पण झालेला नाही आहे आणि काहीच झालेलं नाही आहे. मग आता काय होईल? तर आता मित्रांनो फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, तयारी करत राहा. निर्णय होणं किंवा नाही होणं हे शासनाचं काम आहे. कोर्टाकडून आदेश आला की त्याच्यानंतर निर्णय होईल मित्रांनो. आणि केस कशाशी संबंधित दाखल करण्यात आलेली आहे मित्रांनो, महाराष्ट्र शासनवरती या ठिकाणी त्या संदर्भात केस दाखल करण्यात आलेली आहे की असं असं आश्वासन देण्यात आलेलं होतं, आमची वयोमर्यादा संपली आणि त्याच्यानंतर शासनाने या गोरगरीब विद्यार्थ्यांचा विचार करून निर्णय घ्यायला पाहिजेत. परंतु असं काहीच झालं नाही आहे. गोरगरीब विद्यार्थी त्यांची मागणी आहे की फक्त आम्हाला वयोमर्यादा वाढून पाहिजे, आम्हाला बाकी काही घेणं देणं नाही आहे. शेवटची संधी, ज्या पद्धतीने केंद्रामध्ये वयोमर्यादा वाढ झाली, अनेक राज्यांमध्ये झाली, त्याच पद्धतीने आपल्या या ठिकाणी सुद्धा वयोमर्यादा वाढून विद्यार्थ्यांना भेटायला पाहिजेत, एवढीच मात्र मित्रांनो सगळ्याच विद्यार्थ्यांची इच्छा आहे आणि त्याच्यासाठी आंदोलन पण करताय. तर सांगण्याचा मेन मुद्दा हाच होता की तुम्हाला सुद्धा या गोष्टीला जास्तीत जास्त सपोर्ट करायचा आहे. तुम्हाला वयोमर्यादा अजून मित्रांनो जर वाढून भेटली तर मग फॉर्म भरण्याची मुदत पण वाढू शकते, लक्षात घ्या. तर कुठलंही मित्रांनो कन्फ्युजन ठेवू नका, कागदपत्र तयार ठेवा. बारा तारखेला समजेल की वयोमर्यादा वाढून भेटली किंवा नाही, तोपर्यंत तयारी करा. आणि मित्रांनो योग्य ठिकाणी फॉर्म भरा. भरपूर विद्यार्थी विचारत होते की सर कमी फॉर्म कुठं आले, कमी फॉर्म कुठं आले. तर मित्रांनो कमी फॉर्म कुठंच आलेले नाहीये, कमी फक्त तुमची तयारी पडू नका द्या. तुम्हाला कमीशी काही घेणं देणं असलं नाही पाहिजे मित्रांनो, लक्षात घ्या. जिथं कमी तिथं तुम्ही असले पाहिजेत, लक्षात घ्या. कमी फॉर्म आले किंवा जास्त आले या गोष्टींवरती लक्ष देण्यापेक्षा तयारी जास्तीत जास्त तुमची असली पाहिजेत, हे लक्षात घ्या. तुमची तयारी असेल आणि तिथं जर किती फॉर्म आले तर तुमचा नंबर येईल, तुमचं नाव येऊ शकतं, हे गोष्ट लक्षात घ्या. नुसतं कमी फॉर्म आले का आणि मी फॉर्म भरू का आणि मी तिथं जाऊ का, जो विद्यार्थी असं करेल तो भरती होऊ शकत नाहीये, तो कुठंच भरती होऊ शकत नाहीये. त्यामुळे मित्रांनो लक्षात घ्या, तयारी करा, योग्य ठिकाणी तुम्हाला जिथं वाटेल तिथं फॉर्म भरा. मित्रांनो सांगण्याचा मुद्दा कळालेला असेल, जसं निर्णय होईल तसं मी तुम्हाला अपडेट देणार आहे बारा तारखेची. आणि तुम्हाला याविषयी काय वाटतं कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि समोरच्या सर्वप्रथम अपडेट ही पोलीस भरती संदर्भात पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.